या ठिकाणी Nandadip Foundation ची टीम, तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने मेहनतीने आपण आलो या ठिकाणी, हाँगकाँग येथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही दोघंही, नंदिनी आहे, हर्षाली आहे, आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत हाँगकाँग या शहरामध्ये, हाँगकाँग या देशामध्ये. विदेश आहे हाँगकाँग. काल आम्ही सायंकाळी बसलो होतो नागपूरवरून आणि नागपूरहून काल सायंकाळी आम्ही साडेसहा वाजताच्या फ्लाईटनी, विमानाने बसलो. पहिल्यांदा विमानामध्ये बसलो. फार अत्यंत त्रास झाला आम्हाला, कारण कान असे बंद पडल्यासारखे झाले होते, आवाज खूप घोंगावत होता. आणि आज सकाळी आम्ही पोहोचलो आहे हाँगकाँगमध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी आम्ही आलो आहे. आपल्याला दृश्य पाहू शकता आपण, खूप सुंदर दृश्य आहे मित्रांनो. हे घड्याळाचा काटा दिलेला आहे या ठिकाणी. अगदी पॉश सिटी आहे, खूप सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजे हर्षाली फोटो काढते आहे आणि इथं ब खूप जोरदार आणि इतकं स्वच्छता आहे की स्वच्छतेबद्दल तर विचारूच नका. इतकं सुंदर आणि स्वच्छ शहर आहे की <coughs> एक साधी <coughs> साधा कचरा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. अगदी सुंदर दृश्य या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी बोटी तयार केलेल्या आहेत, या ठिकाणी बोटी फिरते आहेत. या बोटमध्ये जवळपास पंचेचाळीस डॉलर एकाची तिकीट आहे. पंचेचाळीस डॉलर बसून एक राऊंड असा मारतात हे, जसं आपल्या मुंबईमध्ये सुद्धा अशा विमानाने प्रवास केला जातो, तसंच या ठिकाणी सुद्धा खूप सुंदर बोटी तयार केलेल्या आहेत. चला ना, ए चला चला, ए चला, ए हर्षू चल. माझी हर्षाली आहे. Hello hello doctor Borkar madam आणि नंदिनी. चला, वाट पाहत आहे ती, वाट पाहत आहे, समोर वाट पाहत आहे ते, वाट पाहत आहे. चला मित्र, पुढं आणखी हर हर्षूचा फोटो काढ. अगदी एक पाहण्यासारखं शहर आहे. आपण नक्कीच एखादे वेळ वेळ मिळाला तर नक्कीच या ठिकाणी आपण येण्याचा प्रयत्न करा. आणि आहे खूप चांगली सिटी आहे आणि कोणताही त्रास सुद्धा होत नाही. आम्हाला बरेच जणांनी सांगितलं, <coughs> मला <coughs> मला खोकला खूप त्रास देतो आहे. तीन चार दिवस, पंधरा दिवस मला ताप आणि बारीक खोकला आहे आणि आज यायची गरज होती, आम्ही आलो या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकता, खूप सुंदर डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. चला ए बाई चला. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, अगदी पॉश आणि सुंदर एरिया हाँगकाँग या देशामध्ये आपल्यास आपणास पाहावयास मिळते आहे या ठिकाणी. आणि हे झाडं सुद्धा आपल्या इकडलेच झाडं आहेत, हे फुलाचे झाडं, कारण आपल्या रोडनी सुद्धा आपण हे झाडं लावलेले आहेत आणि ते झाडे डेकोरेशनसाठी या ठिकाणी सुद्धा लावलेले आहेत.
अरे चला ना,
चला चला चला.
लाईट चालू तुमचं.
हो का?
आता कुठे जायचं?
हा.
चला.
This is Mister Sandeep. He is awardee tomorrow.
Ah, nice.
Fifty one lakhs Indian rupees award winner for social work.
This is social work.
Ha, we are attending this program.
Ah, pretty cool. Very cool. Have a lot of fun.
Daughter, his daughter, his wife.
हा.
Nice. Yeah, have a lot of fun here.
हा, जर्मनीच आहेत.
हो काय, एक पत्रक देऊन देते आपण.
काय जमव.
काय काय नाही काय नाही. आपण पाहतो या ठिकाणी आदरणीय आनंद कसंबे सर सुद्धा लाईव्ह आलेले आहे आपल्या या- आपल्या हा युट्यूब लाईव्ह आहे.
चला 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 चला.
सह्याद्री दादा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी आनंद कसंबे सर या ठिकाणी लाईव्ह आहेत हाँगकाँगमध्ये.
चला.
हा व्हिक्टोरिया व्हिक्टोरिया हार्बर पॉइंट आहे हा.
सुंदर दृश्य आणि <laughs>
अतिशय सुंदर दृश्य आहे इथलं नयनरम्य.
तिकडे फोटो काढला ते तिकडे.
ते
誒，
ते चालू आहे, प्री वेडिंग चालू आहे.
हा
प्री वेडिंग चालू आहे लग्नाचं आपल्या इथं जे आहे.
हो का?
聲啊！我我估佢應該望唔到。
ए नंदिनी.
पिक्चरची शूटिंग चालू आहे ना?
हो, पिक्चर शूटिंग चालू आहे.
हे काय हिरो हिरोईन?
ते लग्नाची शूटिंग चालू आहे.
नाही, पिक्चरची.
啊，pre-wedding。
Pre wedding असू.
हो.